आला आणि गेला, येऊन गेलं, त्याचं काम केलं त्यानं. पण हे आहे आता शेताची अवस्था. हो का? अजून बी आभाळ हो का? शंभर टक्क्यात पाऊस येणार. शेतीची अवस्था हे. आता या सोयाबीन होईल काय, चार पाच पोती झालं तर होईल. याला भाव लागणार दोन अडीच हजार लागलं तर, आणि घेतलं तर व्यापाऱ्यानं. शहाण्या माणसानं शेतीत पडणं धोक्यातच. हो का? शेतीचा मसवाडा झाला आहे. गावाकडची अवस्था. हो का? ह्या सोयाबीनमध्ये काय निघणार आता? हो का? शेती करायला तर सरकारच्या भरोश्यावर शेती करू नका. आपल्या जर असेल तर मग तर करा. अक्षरशः गाईसुद्धा सोयाबीन खाणार. हो का? सोयाबीनची अवस्था. आता हे एकरी दहा पंधरा पोते सोयाबीन होईल या अपेक्षा होती मला. पाच पोतेसुद्धा होणार नाही सोयाबीन याच्यात. सगळं बुरा लागून गेलं सोयाबीन खरी हातात. म्हणून तर शेतकऱ्याला पुरू देणार कोण. फक्त आता ऊस थोडं आहे व्यवस्थित. काय शेतीचं काय करणार? सोयाबीन तर सलकी. हे तुरीची अवस्था. तुरीचे दोन एकर प्लॉट, त्यातलं एक बी एकर हाताला येत नाही तूर. बघ पाणी तुरी सगळी तूर पिवळी पडली स सर्वच. कसं करावं शेती? हो का? पाऊस आणि चालू झाला, थेंब चालू झाले, आवडत पाणी. बघा सगळी तूर पिवळी पिवळी पडली. बघा इकडे ऊस आडू आहे.